नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. आज आपण संत हे आपल्या आयुष्यामध्ये किंवा एकूणच जीवन व्यवहारामध्ये सातत्याने मार्गदर्शक कसे असतात आणि संत हेच देव आणि देव तिथेच संत अशा प्रकारच्या आशयाला धरून आपण आज संवाद साधणार आहोत. आपण कितीही देवत्वाविषयी नाकारलं तरी देवाविन या जगामध्ये आपल्याला जागा नाही. देवाविन जगी जागा नाही आणि जो देवाविषयी जागृत नाही तो जागा नाही आणि त्याला इथे पृथ्वीवर जागाही नाही. असं देवत्व असताना देवत्वाची प्राप्ती करून घेणं हे आपलं जन्माचं मूळ उद्दिष्ट जरी असलं तरी त्याविषयी आपण गांभीर्याने कधीच राहत नाही. आपण प्रपंच व्यवहारामध्ये नित्याने गतिमान असतो, परंतु परमार्थाबाबतीत आपलं मन आणि देह सक्रिय नसतो. आणि एक असा गैरसमज असतो की परमार्थ हे उतार वयात करायचा विषय असतो, असा भ्रम जनमानसामध्ये आहे आणि तो बघायला मिळतो. तर परमार्थ हा उतार वयाचा नसून आरंभापासून जर आपण केला तर उतार वयामध्ये आपल्याला भगवत प्राप्तीची शक्यता जास्त असते. मग भगवंत कसा आहे तर सर्वस्व भगवंतापदी जेव्हा अर्पण केलं जातं पूर्ण शरणागत भावनेने तर भगवत प्राप्तीची अनुभूतीची वेळ लागत नाही, तात्काळ भगवत प्राप्ती होते. परंतु ती शरणागत भाव आपला तिथे न्यून अधिक होत असतो, त्यामुळे भगवत प्राप्ती होत नाही. मग भगवंत आणि संत यामध्ये संतांवरती जेव्हा आपण श्रद्धा ठेवून राहू, संत पदापायी श्रद्धा राहा ठेवून भगवत प्राप्ती किंवा देवत्वाविषयीची गोडी आपल्याला नंतर लागेल, ती गोडी प्राप्त करून देण्याचं कार्य हे संत करत असतात. संताविन दैवत्वाचा अनुभव नाही. संतांशी शरण जाणं आणि संतांना शरण जाऊन त्यांचा उपदेश ऐकून घेणं आणि त्यानंतर भगवत प्राप्ती आहे. देवत्वाची प्राप्ती जरी झाली तरी संतांना शरण जावंच लागतं, सद्गुरू गुरु करावाच लागतो. आणि संत काय करतात तर अनुभूती प्रत्यक्षी उपदेश समक्षी भगवंताच्या अनुभूती आपल्याला प्राप्त करून देतात. देव आपल्या जवळच आहे याची अनुभूतीची प्राप्ती करून देणारे संत असतात. ते कशाच्या मार्गदर्शनाने करतात तर उपदेशात्मक मार्गदर्शन असतं. संतांचा उपदेश हा भगवत कार्यामध्ये परमार्थामध्ये प्रेरित करणारा असतो आणि श्रद्धाभाव याने आपल्याला लक्ष साध्य होतं, अनुभूती भगवंताची प्राप्त होते, असे संत असतात. म्हणून देव देव म्हणून आपण जो काही भ्रम मांडतोय तो सोडून देऊन विवेकी अवतरण, विवेकाची शिकवण देणारे विवेक अवतारी जे सत्पुरुष आहे, जे संत आहे, त्यांना अनन्य भावाने शरण जाणं आपलं कार्य असतं. म्हणून संत तेची देव आणि देवे तेथेची. संत हेच देव आहे. देवच संतांचा अवतार घेऊन समाजामध्ये प्रगट होत असतात. देवच संतरूपी असतात आणि जिथे संत असतात तिथेच देव असतात आणि त्याही पुढे संत देवच असतात आणि देव जिथे आहे तिथे संतही असतात. म्हणून संत देव देव संतची अशा प्रकारचे संत असतात. त्या संतांना, सत्पुरुषांना शरण जाणं, त्यांच्यावर निष्ठा ठेवणं, ते सांगतील तो उपदेश ऐकून घेऊन तो तसा आचरणात व्यवहारात उतरवणं, हे जर आपण केलं तर आपल्याला भगवत प्राप्ती आहे. संत पुरुषांची उपासना किंवा त्यांचं पूजनही महत्त्वाचं ते असणारच, परंतु त्यांचा उपदेश जो आहे धर्मकार्याला प्रेरित, त्या उपदेशानुसार आचरण करणं हे महत्त्वाचं असतं. तसं आपण केलं तर संतांना शरण गेल्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. असे संत असतात, ते वेळोवेळी उपदेशात्मक मार्गदर्शन करत असतात. त्यांचे उपदेश ऐकून घेणे, ते आचरणात उतरवणे म्हणजेच संतांना शरण गेलं की देवत्वाची प्राप्ती होत असते. आधी संतांना, सत्पुरुषांना नमस्कार आणि त्यानंतर भगवत प्राप्ती. कारण देवत्वाची प्राप्ती करण्याचं माध्यम संत आहे. संताशिवाय भगवताची प्राप्ती, गुरुशिवाय गुरु शिवाय गुरुशिवाय आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकत नाही. हे आपल्या लक्षात आलं तर संतापदी निष्ठाभाव आपला दृढ होईल. अशा विषयी आपण चर्चा केली. हा विषय आपल्याला आवडला असेल, नक्की प्रतिसाद द्या. पुन्हा नवीन विषयासह भेटू. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.